नीरा नदीच्या पाण्यात विविध प्रकल्पांचे रासायनिक मिश्रित सांडपाणी मिसळल्यानं मोठ्या प्रमाणावर प्रदूषण झालंय. गेल्या वर्षी नीरा नदीच्या प्रदूषणाचा विषय मुंबईपासून दिल्लीपर्यंत पोहोचला होता. हा विषय गेल्या वर्षी राजकीय नेत्यांसह प्रशासकीय पातळीवरील संबंधितांनी चांगलाच मनावर घेतला होता. त्यावेळी हा गंभीर प्रदूषणाचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असं सर्वांना वाटत होतं. परंतु राजकीय घडामोडीत हा विषय पुन्हा मागे पडला. दरम्यानच्या काळात केंद्र व राज्यातील मंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने फोल ठरली आहेत. सध्या राजकीय घडामोडीत बारामती तालुक्यातील नीरा नदीकाठी राहणारा शेतकरी मात्र देशोधडीला लागलाय. कारणही तसंच आहे, कारण या नीरा नदीकाठी राहणाऱ्या शेतकऱ्यांना जगणं मुश्किल झालंय. नीरा नदीमध्ये अनेक खाजगी कारखान्यांचं रसायनिक पाणी सोडल्यामुळे अक्षरशः या पाण्यामधील जलचर जीव देखील मृत्युमुखी पडलेत. अक्षरशः माशांचा खचचा खच लागल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. मात्र दुसऱ्या बाजूला याच नीरा नदीकाठी अनेक हिंदू देवदेवतांची मंदिरं आहेत. यात राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांचे कुलदैवत नीरा नरसोबा येथील नृसिंहाचे मंदिर असून या शेतकऱ्यांनी आता मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना सांगून झालं, मात्र आता याच गृहमंत्र्यांच्या गृहमंत्र्यांना अर्थात अमृती वहिनींना विनंती केली आहे. आपण आपल्या कुलदैवताला अशा रसायनयुक्त पाण्याने अभिषेक घालू नका अशी विनंती देखील आता या शेतकऱ्यांनी फडणवीस यांना केली. यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये या सगळ्या प्रकारावर प्रशासन काय भूमिका मांडतंय, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar आणि devendrafadnavis यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घालावं अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली. ग्रामपंचायत खांडज गावाने घेतलेला ग्रामपंचायत ठराव फाट्यावर मारून शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळ झोकण्याचं काम माळेगावकारखाना करीत असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. काही दिवसापूर्वी तर या माळेगाव कारखान्याच्या माध्यमातून काळ्या ओढ्यातून नीरा नदीत घाण पाणी अर्थात केमिकलयुक्त पाणी कसं सोडलं जातं याचा व्हिडिओ चित्रीकरण केला गेला आणि सध्या तो व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. यामुळे येणाऱ्या निवडणुकीत माळेगावकारखाना प्रशासनाला याचे गंभीर परिणाम सोसावे लागतील असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
आपण या ठिकाणी आज काळ्या ओढ्यावरती आहोत. काळा ओढा जो माळेगाव साखर कारखान्याचं रसायन मिश्रित काळं पाणी वाहून नेतो म्हणून त्याला नाव पडले ते काळा ओढा. त्या काळ्या ओढ्यावरती आपण आहोत. कारखाना प्रशासनाने आम्हाला गेल्या 5 वर्षापूर्वी त्यांच्या लोकप्रतिनिधींच्या करवी आम्हाला एक शब्द दिला होता की नीरा नदीमध्ये आम्ही कसलंच काळं पाणी या ठिकाणी येऊन देणार नाही. म्हणजे बाकीचं अजून सुद्धा इतरचं दूषित पाणी येतं, परंतु माळेगावपुरतं जर का बोलायचं झालं तर त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की माळेगावचं कसलंही काळं रसायन मिश्रित पाणी आम्ही नीरा नदीमध्ये येऊन देणार नाही. मग या गोष्टीला 5 वर्ष झाली. तुम्ही तिकडं औद्योगिक सांडपाणी स्वच्छ करायचा तुम्ही त्या ठिकाणी प्रकल्प उभा केला असं म्हणता, परंतु तरी सुद्धा आज ज्या वेळेस नीरा नदीच्या आंदोलनासाठी ज्या वेळेस गावकरी त्या ठिकाणी येतात, प्रशासनाला जाब विचारता त्यावेळेस प्रशासन आम्हाला सांगतं की आपलं पाणी नीरा नदीमध्ये सोडलं जात नाही. माळेगाव नगरपंचायतीचं सांडपाणी हे या ठिकाणी काळ्यावाड्यामध्ये येतं, तिकडं आपलं पाणी येत नाही आणि जरी येत असेल तरी आम्ही ते बंद करू, आम्हाला 15 दिवसाची मुदत द्या. जरी आम्ही त्यांना 15 दिवसाची मुदत दिली तरी ह्याचा अर्थ असा नव्हता की त्यांनी ते पाणी काळ्या ओढ्याच्या मार्गाने नदीमध्ये सोडायचं. आज आपण बघताय, आज नीरा नदीमध्ये पाणी काळं कुट्ट झालेलं आहे, मासे तडफडून मरतायत, जेवढे वाचतायत तेवढे सगळेजण ते सगळे मासे प्राणवायू घेण्यासाठी, ऑक्सिजन घेण्यासाठी आज बंधाऱ्याच्या कडाला टह पडतायत. असं सगळं असताना सुद्धा गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला असताना सुद्धा, विशेष ग्रामसभा घेतली असताना सुद्धा आज कारखाना प्रशासन, चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील किंवा संपूर्ण संचालक मंडळ असेल, यांनी या गावकऱ्यांच्या, या शेतकऱ्यांच्या, या आंदोलकांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायचं काम कसं चालवलंय ते बघा. आपल्या आपल्या माणसांना फोन करा, त्यांना सांगा की कशा पद्धतीनं, व्हिडिओ चालू राहू द्या, कशा पद्धतीनं ही पाईपलाईन काळ्या ओढ्यामध्ये सोडली. जिथं ETPच्या नावाखाली पाणी स्वच्छ करायचं चालवलं त्यांनी, तिथं 15 का 20 HPची मोटर टाकली आणि इकडं पाणी सोडलं. फोन करा.
चालू करायला.
हा, सांगा सांगा.
चालू करा रे मोटर.
इकडे फोकस करा.
Hello hello.
Motor चालू करा, म्हणजे इथं लोकांना पण कळू द्या की रात्री 12:30च्या पुढं ह्यांचा खेळ कसा चालतोय. हा.
चालू करा मोटर.
मोटर चालू करा तिथं. हे मोटरचं पाणी इथं ह्यांनी आउटलेट कसं काढलंय हे लोकांना कळू द्या.
केले का चालू?
नगरपंचायतीचं, सॉरी, नगरपालिकेचं, सॉरी, नगरपंचायतीचं पाणी आहे का कारखान्याचं आहे का कुणाचं आहे? शहांचा गोटा इथं, शहांच्या गोट्याच्या शेजारी ह्यांनी उपळा काढलाय आणि वर म्हणतात की येळे वस्तीवली, वाघमोडे वस्तीवली लोक गोट धुत्यात आणि सांडपाणी येतं.
चालू झाली मोटर.
काही मोटर चालू झाली.
हे बघा, चालू झाली.
झाली मोटर चालू, आलं काळं पाणी. आता हे काळं पाणी या काळ्या ओढ्याच्या मार्गानं नीरा नदीमध्ये जाणार आणि सगळी शेती नेस्तनाबूत होणार, जनावरांचं मासे मरणार, जनावरांचं आरोग्य धोक्यात येणार, माणसांचं तर त्यांना घेणं देणं राहिलेलंच नाही असं दिसतंय. पण जर का इथले लोकप्रतिनिधी बारामतीचे जर का 5 वर्षापूर्वी जर का आम्हाला शब्द देत असतील की नीरा नदीचं पाणी जर का स्वच्छ झालं नाही तर मी परत मत मागायला या ठिकाणी येणार नाही, आलो तरी मला तिथूनच माघारी पाठवा, मग या त्यांनी दिलेल्या वल्गनांचं काय झालं?
यावेळी नीरा नदीच्या प्रदूषणाबाबत शेतकऱ्यांशी बातचीत केली.
नमस्कार मित्रांनो, आपण आज एका महत्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत, एका महत्वाच्या विषयाला वाचा फोडणार आहोत. गेल्या अनेक वर्षांपासून बारामती तालुक्यातील नीरा नदीच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या संदर्भात अनेक राजकीय पुढाऱ्यांनी इथल्या शेतकऱ्यांना भेटी दिल्या, आश्वासनं दिली, मात्र अद्यापही हा मुद्दा प्रलंबितच आहे. राज्य सरकार आपलं मंत्रिमंडळ बनवण्यात व्यस्त आहे, आपल्या खुर्च्या वाचवण्यात व्यस्त आहे, मात्र इथला शेतकरी दिवसेंदिवस मरताना त्या ठिकाणी चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकता, ज्या विषयाला आपण हात घालणार आहोत तो विषय अतिशय गंभीर आहे. हा विषय म्हणजे नीरा नदीच्या पाण्याचा प्रश्न. गेल्या अनेक दिवसांपासून हा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. मात्र हे पाणी कशामुळे प्रदूषित होतंय हे देखील लोकांपुढे आणणं तितकंच गरजेचं आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण पाहताय की मासे हे जे नैसर्गिक जलस्रोतामध्ये जे मुख्य जलचर जीव आहेत, हे जीवच या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. नेमके हे मासे कशामुळे मेलेत हा देखील संशोधनाचा विषय आहे. कारण नीरा नदी म्हटलं की या नदीवरती हजारो शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह शेतीच्या माध्यमातून होत असतो. या ठिकाणी या नीरा नदीच्या काठाला अनेक देवदेवतांची मंदिरं देखील आहेत. असं असताना हे खाजगी कारखाने, खाजगी प्रकल्प आणि काही कत्तलखाने ह्या हिंदू देवदेवतांना बाटवण्याचं काम नेमकं का करतायत असा संतप्त सवाल या शेतकऱ्यांकडून केला जातोय. मित्रांनो, इथली शेती ही पूर्णपणे या सगळ्या नदीच्या पाण्यावरती अवलंबून असते. गेल्या अनेक वर्षांपासून इथला शेतकरी प्रति टनाला जवळपास, प्रति एकरी जवळपास 100 ते 90 टन असा ऊस या ठिकाणी आपल्या शेतामधून घेत होता. मात्र या सगळ्या रसायनयुक्त पाण्यामुळं या शेतकऱ्यांचं मरण तोंडावर आलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण शेतकऱ्याचा जीव हा आपल्या शेतीत असतो आणि याच शेतीतून आता 90 टनाच्या ऐवजी शेतकरी 35 टनावर आलाय. यामुळे या शेतकऱ्याचं मरण हे राज्य सरकार आपल्या डोळ्यासमोर पाहतंय की काय, असा सवाल देखील या शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. या संदर्भात आपण इथल्या शेतकऱ्यांशी बातचीत करणार आहोत. नेमका या नदीचा पाण्याचा प्रश्न किती वर्षापासून प्रलंबित आहे, किती वर्षापासून हा मुद्दा या ठिकाणी असाच सुरू आहे, कुणी कुणी इथल्या राजकीय पुढाऱ्यांनी या शेतकऱ्यांना आश्वासनं दिली, आपण इथल्या शेतकऱ्यांशी बातचीत करूयात. आपल्यासोबत इथले स्थानिक शेतकरी मिथुन आटोळे पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. मिथुनजी, सर्वात प्रथम आमच्या चॅनलमध्ये तुमचं आभार, कारण सातत्यानं अनेक वर्षांपासून तुम्ही या नदीच्या पाण्याचा प्रश्न वारंवार मुद्दा हा तुम्ही काढताय. अनेक राजकीय पुढाऱ्यांना तुम्ही साथ घातली, अगदी मुंबईपासून दिल्लीपर्यंत हा विषय गेला. मात्र एक शेतकरी म्हणून तुम्हाला जो न्याय मिळायचा आहे तो न्याय का मिळत नाही? प्रामुख्याने हा विषय नेमका काय आहे, सविस्तर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
विषय काय होतोय <clears throat> की नीरा नदीचा हा प्रश्न का आजचा नाही किंवा कालचा नाही किंवा गेल्या वर्षीचा नाही, हा प्रश्न अनेक दशकांपासून आहे. आम्ही लहान असल्यापासून बघतोय की हा प्रश्न जसाच्या तसाच आहे. पण ज्यावेळेस आम्ही जसं जसं आमचं वय वाढत गेलं, जसं जसं आम्हाला कळायला लागलं या प्रश्नाला की काहीतरी गांभीर्याने घेतलं पाहिजे, या प्रश्नावरती आवाज उठवला पाहिजे. मग नीरा नदीचा हा विषय आम्ही मागच्या 2-2.5 वर्षांपूर्वी जे आंदोलन केलं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला अनेक बड्या बड्या दिग्गज नेत्यांनी आम्हाला बोलावून घेतलं त्या ठिकाणी आणि म्हणाले की हा प्रश्न अतिशय गंभीर आहे, या प्रश्नावरती आपल्याला वाचा फोडली पाहिजे, अमुक तमुक बऱ्याचशा गोष्टी आम्हाला सांगितल्या. आमच्यासारख्या नवीन तरुणांना आम्हाला वाटायला लागलं की खरंच ही राजकीय मंडळी खूप चांगली आहेत, ही आमचा प्रश्न नक्की सोडवतील, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर ती गेलो सुद्धा.
मी तुम्हाला थांबवतो इथं. हे जे पाणी आहे अतिशय दुर्गंधयुक्त पाणी आहे. ह्या सगळ्या पाण्यामुळं इथली जी आजूबाजूची गाव आहेत ह्यांना नेमका कसा धोका आणि कसा पद्धतीनं ह्याच्या त्या स्थानिक लोकांच्या शरीरावर किंवा त्यांच्या शेतीवर परिणाम होऊ शकतो?
हे बघा, शेतीवरती डायरेक्ट परिणाम ह्याचा पहिल्यांदा नदीतल्या पाण्यातले मासे सगळे मेलेत. प्रत्येक जलचर इथला जीवजंतू हा मेलेला आहे. तुम्ही बघता माशांचा खच पडलाय आणि शेती लहान लहान पिकं तर जळत आहेत. ऊसाचं एकरी ॲव्हरेज हे घटलेलं आहे, निम्म्याने नाही निम्म्यापेक्षा जास्तने घटलेलं आहे. इथल्या लोकांमध्ये कॅन्सरसारखी रोगराई वाढलेली आहे, कॅन्सरसारखा महाभयंकर रोग त्यांना होतोय. अशी तुम्ही रेकॉर्डवरती हे सगळे विषय आहेत. आणि शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी त्यांच्या घरातील त्यांच्या पोरांचे पोरींची लग्न राहिल्यामुळं शेतकरी पुढे येऊन बोलणार नाही, असले गोष्टी सांगत नसतात. आपण एक लक्षात ठेवा की इथला जनावर सुद्धा धोक्यात येतं, इथलं पाणी जमिनीत मुरले, हापशावरती पाणी भरणारे लेकरं सुद्धा आमची धोक्यात येतात.
मिथुनजी, मी तुम्हाला महत्वाचा प्रश्न घेतो, कारण यामध्ये याच नीरा नदीच्या काठेला अलीकडच्या साईडला बारामती तालुका आहे आणि बाजूच्या साईडला फलटण तालुका आहे. कशा पद्धतीने हे नेमकं कोणकोणते खाजगी असे प्रकल्प आहेत की ज्या प्रकल्पाचं पाणी या नदीमध्ये सोडलं जातं?
कसं आहे माहिती आहे का की खाजगी प्रकल्प कुठले कुठले आहेत हे काम सांगणं किंवा शोधणं आता मला आता असं वाटायला लागलं की हे आमचं शेतकऱ्यांचं नाही. maharashtra पोल्युशन बोर्ड असेल किंवा सेंट्रल पोल्युशन बोर्ड असेल, त्यांचे डोळे काय आहे? त्यांना दिसत नाही? त्यांच्या डोळ्यांनी त्यांना दिसत नाही का? आज तुमचे लोकप्रतिनिधी जर का भर भाषणात जर का सांगत असतील की हे ह्या प्रकल्पांमधून त्या त्या कत्तलखान्यांमधून इथल्या इथल्या कत्तलखान्यांमधून इथं रक्ताचं लाल पाणी येतंय, रसायन मिश्रित काळं पाणी येतंय, त्यांना दिसत नाहीत का ह्या गोष्टी?
मिथुनजी, हा अनेक वर्षांपासूनचा अनेक दशकांचा प्रश्न आहे. आतापर्यंत आपले जे शेतकरी आहेत नदीकाठीचे, यांनी कोणकोणत्या राजकीय पुढाऱ्यांच्या कानावरती हा विषय घातला होता आणि यातले जे राजकीय नेते इथं आले होते त्यांनी तुम्हाला नेमके काय आश्वासनं दिली होती?
राजकीय पक्षांना सांगायचं म्हणजे मागच्या 2-2.5 वर्षापूर्वी ज्यावेळेस आंदोलन झालं त्यावेळेस चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी बोलावून घेतलं मुंबईमध्ये आणि सांगितलं की आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावणार, आम्ही तिथं येणार, नदीवरती येणार आणि तुमचा प्रश्न मार्गी लावणार. त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आले सुद्धा. त्यांनी या ठिकाणी आले, वल्गना केल्या, आश्वासनं दिली, सेंट्रल पोल्युशन बोर्ड या ठिकाणी आला, परंतु आज तुम्ही बघताय, यानंतर 3 वर्ष झाली जवळपास, या गोष्टींना कसलाही प्रतिसाद त्यांच्याकडून मिळालेला नाही. ज्यावेळेस लोकप्रतिनिधी बारामती तालुक्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे भारतीय जनता पार्टीकडे गेले तेव्हापासून तिथल्या सेंट्रल पोल्युशन बोर्डामधून एकाही अधिकाऱ्याने आमचा शेतकऱ्यांचा साधा फोन सुद्धा उचलला नाही, आमची दखल घेतली नाही. maharashtra पोल्युशन बोर्डने सुद्धा तसंच केलं. याच्यानंतर काहीही झालं नाही, नुसती आश्वासनं दिली. त्याच्यामध्ये विजयबापू शिवतारे सुद्धा होते. विजयबापू शिवतारेंनी सांगितलं होतं की बापूने जर का एखाद्या विषयामध्ये हात घातला का नाही की बापू विषय बाहेरच काढतो. बापूंना माझी विनंती, बापू आता कुठं तुमचा हात गुंतलाय तिथनं हात काढा, नीरा नदीचा विषय परत एकदा हातामध्ये घ्या, शेतकरी तुमची वाट बघतोय. जलशक्ती मंत्री प्रल्हादसिंगजी पटेल सुद्धा या ठिकाणी आले होते, त्यांनी सुद्धा शब्द दिला होता. सगळ्यांनी आम्हाला फसवले. नवे नवे तुम्हाला मी एक मिनिट थांबवतो. आपल्या भारताचे माजी केंद्रीय कृषी मंत्री, आपले 84 वर्षाचे योद्धे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता सांगवीच्या पुलावरती, नीरा नदीच्या पुलावरती, की मी हा प्रश्न मार्गी लावेल म्हणून. त्यांच्याकडूनही काही झालं नाही.
ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं हा विषय महत्वाचा आहे की या नीरा नदी काठीला अनेक मंदिरं आहेत, जी मंदिरं अनेक देवदेवतांची मंदिर आहेत. दैवत असणाऱ्या नेत्यांना नेमकं तुमच्या माध्यमातून काय साकडं घातलं जाणार आहे?
हे निरेचं पाणी पुढे जाऊन भीमेला मिळतं आणि तिथून पुढे ती जे चंद्रभागेमध्ये तिचं रूपांतर होतं, बरोबर आहे. आणि आपण सगळ्याला माहिती आहे की पंढरपूर मध्ये चंद्रभागा जी आहे त्या चंद्रभागेच्या पाण्याने विठ्ठलाला अभिषेक घातला जातो आणि याच पाण्याने नीरा नरसिंहपुरामध्ये नीरा नरसिंहपुराला अभिषेक घातला जातो. आता नीरा नरसिंहपूर कुणाचं कुलदैवत आहे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आपल्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांना माझी विनंती आहे की देवाभाऊ तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्हाला या गोष्टी दिसत नाहीत का हो? आज तुम्ही तुमच्या देवाला या पाण्याने अभिषेक घालणार आहेत का? या कत्तलखान्यातल्या लाल पाण्यानं, कारखान्यांच्या अनेक उद्योगांच्या रसायन मिश्रित काळ्या पाण्यानं तुम्ही तुमच्या देवाला अभिषेक घालणार आहे का? म्हणून या गृहमंत्र्यांच्या गृहमंत्र्यांना म्हणजे आमच्या अमृता वहिनींना माझी हात जोडून विनंती की वहिनी, ज्यावेळेस तुम्ही नीरा नरसिंहपुराला जाल त्यावेळेस मिनरल वॉटर घेऊन मिनरल वॉटरने तुम्ही तुमच्या देवाला अभिषेक घाला, एवढी हात जोडून विनंती. नाही तर तुमचं कुलदैवत कोपल्याशिवाय राहणार नाही. यांना गोष्टी आधीच कळायला पाहिजे होत्या ह्या. तुम्ही नीरा नरसिंहपुराला यायला तुम्ही मोठे मोठे रस्ते बांधताय हा, आणि तुम्ही खुशाल नदीचं पाणी नीरा नरसिंहपुरा देवाच्या चरणी वाहताय तुम्ही. या गोष्टी चुकीच्या आहेत. देवाभाऊंनी सुद्धा आता दखल घेतली पाहिजे, कारण इथल्या लोकप्रतिनिधींना उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना हा विषय रेटानाच त्यांच्या कार्याच्या त्या कक्षतेच्या बाहेर आहे विषय. त्याच्यामुळे तुम्ही आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांनीच लक्ष घातलं पाहिजे.
यामध्ये प्रामुख्यानं इथले जे स्थानिक शेतकरी आहेत, काय इथनं पुढे स्थानिक शेतकऱ्यांची भूमिका असणार आहे? कारण शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात उठाव झाल्याचं पाहायला मिळतंय. तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक ठराव पास करण्यात आलाय. कशा पद्धतीने शेतकरी इथून पुढच्या कालावधीमध्ये या मुद्द्यावरती बोलणार आहेत, काय भूमिका मांडणार आहेत?
मागच्या 4-5 दिवसापूर्वी आम्ही ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेत सगळ्या लोकांनी एक एक दिला नाही आमचा ठराव झाला असा की नीरा नदीच्या या प्रश्नावरती लढायचंय म्हणून. आणि आम्ही त्या ठिकाणी कारखाना प्रशासनाला म्हणजे माळेगावचं जे थेट पाणी आमच्याकडे जे येतं सुरुवातीला त्या माळेगाव कारखान्याला आम्ही आमचं निवेदन दिलं आणि सांगितलं की तुमचं पाणी आमच्याकडे येऊन देऊ नका. पण तरीसुद्धा त्याच्यानंतर 2च दिवसामध्ये रात्री त्यांनी आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. त्यांनी काळ्यावाड्याच्या मार्गे ते पाणी सोडलं. परत आम्ही त्या ठिकाणी कारखाना प्रशासनावरती जाऊन त्या ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम केला आणि त्यांना जाब विचारला असता त्यांनी आम्हाला आता लेखी आश्वासन दिले की कसल्याही परिस्थितीत आम्ही कारखान्याचं पाणी या ठिकाणी ओढणाऱ्याच्या माध्यमातून काळ्यावाड्याच्या मार्गाने नीरा नदीमध्ये सोडणार नाही. पण माझा सवाल असा आहे की 5 वर्षापूर्वी लोकप्रतिनिधी अजितदादांनी आम्हाला शब्द दिला, त्याचं काय झालं? ETP plant तुम्ही डबल क्षमतेने कार्यान्वित करणार होता, त्याचं काय झालं? पाणी स्वच्छ फिल्टरेशन त्याचं का झालं नाही? या गोष्टींची उत्तर तुम्ही द्यायच्यात.
तर खूप खूप धन्यवाद. हे होते इथले स्थानिक शेतकरी मिथुन आटोळे पाटील. आपण ह्यांच्याशी बातचीत केली. गेल्या वर्षी भाजपने बारामती म्हणून अजित पवारांना टार्गेट केलं होतं. यामध्ये भाजपच्या माध्यमातून केंद्रीय प्रदूषण महामंडळ असेल किंवा राज्य प्रदूषण महामंडळ असेल, या दोन्ही मंडळांनी या ठिकाणी या ठिकाणावरती भेट दिली होती. इथले जे काही स्थानिक प्रश्न आहेत, इथल्या ज्या काही नदीच्या प्रदूषणयुक्त पाण्याचा विषय तो मार्गी लावण्याचं आश्वासन याच सरकारकडून देण्यात आलं होतं. मात्र जुलै महिन्यात काही राजकीय घडामोडी घडल्या. या घडामोडीनंतर ajitpawar भाजपसोबत गेले. यामुळे हा विषय अद्यापही रेंगाळीत पडलाय. मात्र इथल्या शेतकऱ्यांकडून राज्य सरकारला एक इशारा दिलाय. येणाऱ्या कालावधीमध्ये सरकारच्या माध्यमातून हा विषय जर लवकरात लवकर मार्गी लागला नाही तर इथल्या शेतकऱ्यांमध्ये उठाव झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जर शेतकऱ्यांचं मरण सरकार आपल्या डोळ्यांनी पाहणार असेल तर शेतकरी सरकारला झोप लागू देणार नाही, असा इशारा देखील या शेतकऱ्यांकडून दिला गेलाय. यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये इथल्या शेतकऱ्यांसाठी, इथल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती राज्य सरकार असेल, बारामतीचे कार्यक्षम लोकप्रतिनिधी ajitpawar असतील, बारामतीच्या खासदार SupriyaSule असतील, राज्यसभेच्या खासदार sunetrapawar असतील, हे नेमकी काय भूमिका मांडतायत, या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती ही प्रश्न सोडवणूक करण्यासाठी त्यांची भूमिका काय असणार आहे हे थोड्याच दिवसात त्यांनी स्पष्ट करावं, अशी भूमिका देखील इथल्या शेतकऱ्यांनी मांडली. यामुळे या नीरा नदीच्या जो काही प्रदूषणयुक्त पाणी आहे याचा विषय, याचा मुद्दा हा आपण सविस्तर लावून धरणारच आहोत. आणि इथून पुढच्या भागामध्ये सविस्तर या नदीमध्ये कोणकोणते खाजगी प्रकल्प आहेत, कोणकोणते कारखाने जे काही आपले रसायनयुक्त पाणी या नदीमध्ये सोडतायत याचा देखील खुलासा आपल्या चॅनलच्या माध्यमातून केला जाणार आहे. आणि इथल्या शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आपला चॅनल लढत राहणार आहे. तुर्तास हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की ऐका, पहा, कमेंट करा आणि लाईक करा.